नंतर आपलं स्वागत आणि आता बातमी ती म्हणजे निर्भया प्रकरणातल्या दोषींना फाशी देण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. नराधमांनी ज्या दिवशी दुष्कर्म केलं होतं त्याच दिवशी म्हणजे सोळा डिसेंबरला चौघांनाही फाशी देण्याची शक्यता आहे.
देशाला हादरवून टाकणाऱ्या निर्भया प्रकरणातल्या दोषींना फाशी देण्याची तयारी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फाशीची ट्रायलही पूर्ण झाली आहे. फाशी देण्यासाठीचा दोर बक्सरहून मागवला जाणार आहे. तिहार जेलमध्ये सध्या पाच दोर आहेत, मात्र अकरा दोर मागवले जाणार आहेत. फाशी देण्यासाठी maharashtra, उत्तर प्रदेश किंवा बंगालहून जल्लाद बोलवला जाऊ शकतो. तिहारच्या जेल नंबर तीन मध्ये फाशीचा तख्त आहे. पवन नावाच्या आरोपीला आठ तारखेलाच तिहार जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलाय. मुकेश सिंह, विनय शर्मा, पवन गुप्ता आणि अक्षय कुमार ठाकूर या चौघांना फाशी देण्याची शक्यता आहे. दिल्लीत सोळा डिसेंबर दोन हजार बाराला झालेल्या निर्भया सामूहिक बलात्कार प्रकरणातील चार दोषींना येत्या सोळा डिसेंबरला फाशी देण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. हैदराबाद सामूहिक बलात्कारात चार आरोपींच्या एन्काउंटरनंतर निर्भया प्रकरणातील दोषींच्या फाशीची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान विनय शर्मा यानं फाशीपासून सूट मिळावी म्हणून दया याचिका दाखल केली होती. शनिवारी ही दया याचिका गृह मंत्रालयानं राष्ट्रपतींकडे पाठवली होती. राष्ट्रपतींनी दयेची याचिका फेटाळली आहे. नंतर विनय शर्मानं दयेची याचिका मागे घेतली. नवी दिल्लीत सोळा डिसेंबर दोन हजार बारा रोजी निर्भयावर धावत्या बसमध्ये सहा नराधमांनी सामूहिक बलात्कार केला होता. बलात्कारानंतर तिच्यावर भयंकर अत्याचारही केले गेले होते. बलात्कारानंतर अकरा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर तिची प्राणज्योत मालवली. या बलात्कारानंतर देशभर मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली. या प्रकरणातील चार दोषींना फाशीची शिक्षा झाली असून एक दोषी अल्पवयीन असल्यानं दोन वर्षांनंतर त्याची सुटका करण्यात आली. बसचालक रामसिंग या दोषीनं ट्रायल दरम्यान तुरुंगातच आत्महत्या केली. उरलेल्या मुकेश सिंह, विनय शर्मा, पवन गुप्ता आणि अक्षय कुमार ठाकूर या चार दोषींना येत्या सोळा डिसेंबरला फाशी देण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे निर्भयाला तब्बल सात वर्षांनंतर न्याय मिळू शकेल. Bureau report, news eighteen Lokmat.
तर निर्भयाच्या चारपैकी एका दोषीनं निर्लज्जपणाची हद्द पार केली आहे. दिल्लीतील वायू प्रदूषणामुळे तसंही आयुर्मान कमी झालंय, मग फाशीची शिक्षा कशाला असा युक्तिवाद अक्षयसिंह ठाकूरनं त्याच्या फेरविचार याचिकेत केलाय. चारपैकी तो एकमेव असा दोषी आहे ज्यानं आतापर्यंत दयेचा अर्ज दाखल केलेला नाही. त्याला दोषी ठरवल्याच्या विरोधात त्यानं फेरविचार याचिका दाखल केली आहे. तर फाशीच्या शिक्षेची तरतूद अनेक देशांमध्ये रद्द केलेली आहे.
पाहूयात या निर्लज्ज दोषीनं त्याच्या याचिकेत नेमकं काय म्हटलं, आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. इथं हे नमूद करणं गरजेचं आहे की दिल्लीत हवेचा दर्जा खालावलेला आहे. नवी दिल्ली शहर गॅस चेंबर सारखं बनलंय. दिल्ली एनसीआरचं पाणीही विषारी आहे. दिल्लीत तसंही आयुर्मान कमी झालंय, मग फाशीची शिक्षा कशासाठी?